काकडवाडी संगमनेर येथील महालक्ष्मी माता मंदिर चोरीचा गुन्हा उघडकीस. मंदिर चोरी करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीतील सहा आरोपी स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. आरोपींकडून सव्वीस लाख बारा हजार नऊशे रुपयाचा मुद्देमाल जप्त. दिनांक आठ मार्च रोजी महालक्ष्मी माता मंदिर, काकडवाडी, तालुका संगमनेर या ठिकाणी कोणीतरी अज्ञात चोरट्याने मंदिराचा दरवाजा आणि गाभाऱ्याचे कुलूप तोडून देवीच्या मूर्तीचे चांदीचा टोप, चांदीच्या टोपमधील सोन्याचे पान, मूर्त्यांच्या गळ्यामधील सोन्याचे मंगळसूत्र आणि इतर सोन्यांचे दागिने चोवीस लाख चौऱ्याण्णव हजार रुपये किमतीचे दागिने चोरून नेले. याबाबत संगमनेर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. दिनांक तेरा मार्च रोजी सदरचा गुन्हा हा सुयोग अशोक दवंगे याने त्याच्या साथीदारासह केल्याचे निष्पन्न झाले. पथकाने सुयोग अशोक दवंगे यांची माहिती घेतली असता तो त्याचा साथीदार सचिन मंडलिक यांच्या मध्यस्थीने गुन्ह्यातील चोरी केलेला मुद्देमाल विक्री करण्यासाठी काळे रंगाची फोक्सवॅगन कंपनीची Polo car M H zero चार एम एच एफ सोळा एकसष्टमधून संगमनेर येथून लोणी मार्गाने अहिल्यानगर येथे जाणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार कोल्हारकडे जाणाऱ्या रोडवर सापळा रचून थांबलेले असताना संशयित कार मिळून आल्याने तीच थांबवून रोडच्या बाजूला घेत असताना कारमधून तीन इसम पळून जाऊ लागले. पथकाने काही अंमलदारांना त्यांचा पाठलाग करून त्यांना आणि कारमधील आणखीन तीन अशा एकूण सहा इसमांना ताब्यात घेऊन पंचांसमक्ष त्यांचे नावगाव विचारले असता सुयोग अशोक दवंगे, संदीप किसन साबळे, संदीप निवृत्ती गोडे, अनिकेत अनिल कदम, दीपक विलास पाटेकर, सचिन दामोदर मंडलिक असे असल्याचे सांगितले. पथकाने पंचांसमक्ष ताब्यातील आरोपींची अंगझडती घेतली असता आरोपींच्या ताब्यातून सव्वीस लाख बारा हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात एकशे नव्याण्णव ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, सोळाशे पासष्ट ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने, तीन मोबाईल आणि एक फोक्सवॅगन कंपनीची पोलो कार असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या घटनेबाबतची माहिती पोलिसांनी गुरुवारी तेरा मार्च रोजी सायंकाळी नऊ वाजता प्रसारमाध्यमांना दिली.